हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज पहा मी एक नाश्त्यासाठी पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे आपली शिळी भाकरी, रात्रीची राहिलेली भाकरी. खूप छान याचा नाश्ता बनतो. हे पहा, ही रात्रीची भाकरी आहे. आता ही भाकरी आणि ही भाकरी मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्यासाठी कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे घेतलेलं आहे. आता ही भाकरीचं काय करते मी, असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. आता या अर्ध्या भाकरीचे तुकडे केले आणि दुसऱ्या बॅचला परत अर्ध्या भाकरीचे तुकडे करते. हे बारीक मिक्सरमध्ये करून घेते, खूप बारीक पण नाही करायचं. हे पहा, असं करायचं. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचंय, खूप बारीक पण नाही करायचं. पहा, आता दुसऱ्या राहिलेल्या चपातीचं करून घेते. राहिलेल्या अर्ध्या भाकरीचं पण करून घेतलंय. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. एकदम अशी रात्रीची भाकरी पण मऊ मऊ आहे. हे बघा, याला काय करायचं, आता थोडं पाण्याचा शिपका द्यायचा आहे. हे बघा, असा पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे पोह्यांवानी मऊ मऊ राहतात. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आपण. आता कढई गरम झालेली आहे, आपण तेल घालून घेऊया याच्यामध्ये. आता तेल गरम झालेले आहे, त्यात शेंगदाणे घालून घेऊया आपण. शेंगदाणे गरम करून घेऊया. 10-12 शेंगदाणे घातले. खरपूसाचे तळून घ्यायचे. शेंगदाणे झालेले आहेत, काढून घेऊया आपण. शेंगदाणे काढून घेते. त्यात आता मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं, हिरवी मिरची घालायची, कांदा घालून घेऊया, चांगला परतून घेऊया. हे बघा, आता त्यामध्ये गाजर पण घालून घेऊया. आपण बाकीच्या पण भाज्या घालू शकतो, घेवडा घालू शकतो, वाटाणा घालू शकतो, शिमला मिरची घालू शकतो. आपला एकदम हेल्दी असा नाश्ता होणार आहे. छान चांगलं परतून घेऊया. तुम्हाला जर ही माझी नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, कांदा आणि गाजर झालेले आहे आपलं चांगलं परतून. तर त्याच्यामध्ये हळद घालू, थोडं लाल तिखट घालायचं आहे तुमच्या चवीनुसार, मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. त्यात हिंग घालायचं आहे. हिंग घालून घेतलाय. आणि आता हे पहा, आपला भाकरीचा केलेला बारीक चुरा घालायचा आहे. आता चांगलं असं गरम करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. हे पहा, किती छान वाटायला लागलेलं आहे. टेस्टी लागतं, चांगला मस्त लागतो. करून पहा, हेल्दी पण आहे. आता कोथिंबीर घालून घेऊया वरून. आपलं रेडी झालेला आहे भाकरीचा चुरा.
आपली ही रेसिपी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. एकदम छान दिसते की नाही पोह्यांसारखं, चवीला पण छान आणि हेल्दीसुद्धा. कधी कधी असं करून पहा नाश्त्याला, वेगळं काहीतरी छान वाटतं. सारखेच तेच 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 पोहे खाऊन, उपमा खाऊन कंटाळा आलेला असतो. माझी रेसिपी तयार. त्यात शेंगदाणे घालायचे राहिले होते, आपण तळून ठेवले होते, ते पण घालून घेऊया. हे पहा, आता प्लेटमध्ये काढून घेते मी. पहा, झालं की नाही, किती छान असं सुंदर दिसतंय. पहा, वरून आपण कोथिंबीर पण घालून घेऊ. राहिलेले शेंगदाणे घालून घेऊ. झाला तयार नाश्ता आपला.